दोन दिवसाचा पाहुणा म्हणूनच मला शक्यतो राहावं लागणार आहे समाजाच्या हट्टापायी आपण बी कुटुंबाकडे गेलो पाहिजे म्हणून आपण आलो कारण त्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी शांत नाही बसणार महाराष्ट्रात गुलाल उदाळला त्यावेळेस मात्र माझ्या मागं सुरू झालं की आता तुम्ही घरी गेलं पाहिजे तुम्ही घरी गेलं पाहिजे मी नाही बोललो त्यांना मुंबईमध्येच आमच्या ठराविक एक चारशे पाचशे लोकांना माहिती म्हटलं आत्ताच मला नाही जाता येणार परंतु ते म्हणलं इतकं ऐकताय समाजाचं म्हणजे एकदा काय झालं म्हणून मला आज तेही जाहीर करायचं आहे की दोन दिवसाचा पाहुणा म्हणूनच मला शक्यतो राहावं लागणार आहे समाजाच्या हट्टापायी आपण बी कुटुंबाकडे गेलो पाहिजे म्हणून आपण आलो कारण त्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी शांत नाही बसणार कारण सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनला आहे पण त्याची अंमलबजावणी होऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला घराघरातल्यांना प्रमाणपत्र ज्या दिवशी मिळतील आता झाली दिवाळी त्या दिवशी गुलाल उदाळा महाराष्ट्रभर दिवाळी झाली परंतु ज्या कायदा खेचून आणला त्याच्यासाठी दिवाळी झाली या कायद्याची अंमलबजावणी झाली मग तुम्ही महाराष्ट्रात महादिवाळी बघा आणि विजयी सभा कशी असते आणि मग गुलाल काय असतो तुम्हाला त्या दिवशी कळेल म्हणून मला नावीला जाणं समाजाच्या अंमलबजावणी त्या कायद्याची होईपर्यंत मला थांबताना येणार कारण दहा फेब्रुवारीला मी मराठा समाजासाठी आव्हान केले या कायद्याचं रूपांतर या अध्यादेशाचं रूपांतर कायद्यात झाल्याशिवाय आणि कायद्याचं रूपांतर अंमलबजावणी झाल्याशिवाय मी थांबणार नाही म्हणून मी दहा फेब्रुवारीला अमोल पुन्हा कठोर समाजासाठी निर्णय घेतला घरी येणं जाणं म्हणजे समाज म्हणूनच आलो आहे आजसुद्धा कारण कुटुंब ज्या ज्यावेळेस मला भेटीला हॉस्पिटलकडे यायचं त्यावेळेस समाज म्हणूनच यायचं आंदोलन ठिकाणी कुटुंब कधीच आलं कारण मी ज्यावेळेस ज्या दिवशी समाजाला कुटुंब मानलं आहे त्या दिवशी अगोदर समाज आणि नंतर कुटुंब या प्रतिज्ञेवरती मी आजही ठाणे जसं समाजाच्या घरी जातो समाजाच्या गावात जातो तसाच आज मी समाजाच्या घरी आलो आहे म्हणून आलो आहे शेवटी मी परिवार आणि कुटुंबासाठी येईल अंमलबजावणी झाल्याच्यानंतर आज मात्र मी एका समाजाच्या घरी आलो आहे किंवा समाजाकडंच आलो आहे असं आस, असं अशा स्वरूपाचं आम्ही आज आलेलो ते समाज आणि समाजाचा समाजा समाजा शेवटचा माणसाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी नाही फेलो